नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. दख्खनचा राजा श्री क्षेत्र jotiba प्राधिकरणाच्या पहिल्या टप्प्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते ऑनलाईन शुभारंभ. शेतकऱ्यांनी व्यवसायपूरक शेती करण्याचा नामदार गडकरी यांचा सल्ला. 3 दिवसांच्या उघडीपीनंतर आज दुपारी Kolhapur आत अतिवृष्टी. अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं ओढे नाले ओव्हरफ्लो, जनजीवन विस्कळीत. लिव्ह इन रिलेशनशिपमधून तरुणीचा खून केलेल्या सतीश यादवनं शाहूवाडी तालुक्यातील माळापुडे कातळेवाडी जंगलात गळफास घेऊन केली आत्महत्या. चैनीसाठी दागिने आणि रोकड चोरणाऱ्या अल्पवयीन मुलाला पोलिसांनी केलं गजाआड. 18.5 तोळे दागिने आणि रोख 30,000 असा 15,30,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. आणि पर्यावरण ऱ्हासामुळे पृथ्वीच्या अस्तित्वावरच संकट. पर्यावरण संवर्धनासाठी प्रत्येकानं जाणीवपूर्वक योगदान देण्याची गरज. जागतिक पर्यावरण दिन विशेष.